नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेचा जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर बोरवेलवरती असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणात कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत या योजनेचा शेतकरी अर्ज करत असतो. मित्रांनो, या ठिकाणी बहुतांश शेतकरी जे आहेत वरती हे बोरवेलवरती सोलर पंप बसवण्यासाठी इच्छुक असतात. मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर सिंचनाची सुविधा म्हणून या ठिकाणी सातबाऱ्यावरती देखील बोरवेलचीच नोंद असते. मित्रांनो, नंतर हे अर्ज करून यांचा अर्ज या ठिकाणी पात्र देखील करण्यात आलेला असतो. मित्रांनो, या ठिकाणी बोरवेलची नोंद असून या ठिकाणी यांना पेमेंटचा मेसेज देखील आलेला असतो आणि सेल्फ सर्वे झाले आहे अशा प्रकारचे देखील या ठिकाणी ऑप्शन आले असते. मित्रांनो, नंतर या ठिकाणी जवळजवळ हा जॉईंट सर्वे होतो आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर बोरवेलवरती 210 फुटापेक्षा खोल असेल तर त्या शेतकरी मित्राला सोलर पंप कंपनीच्या माध्यमातून पाठवला जात नसतो. मित्रांनो, लवकरच तो सोलर पंप बसवला जात नाही आणि त्यासाठी आपण जर पाहिले तर तुम्ही ज्यावेळेस सोलर पंपसाठी अर्ज करता त्यावेळेस सिंचन सुविधाची जी ऑप्शन आहे बोरवेल म्हणून, त्या बोरवेलची खोली 60 मीटरपेक्षा कमी आहे अशा प्रकारचे स्वयंघोषणापत्र तुम्ही त्या ठिकाणी सिंचनाच्या सुविधाकरिता देत असतात. मित्रांनो, याच माध्यमातून महाऊर्जाच्या माध्यमातून दिलेल्या नियमावलीनुसार 60 मीटरपेक्षा अर्थात 210 फुटापेक्षा मटेरियल दिले जाते आणि मित्रांनो, कंपनीच्या पुढे सोलर पंप सोडण्यासाठी अनुमती देत नाही. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा जॉईंट सर्वे होतो आणि जॉईंट सर्वे करत असताना 210 फुटापेक्षा म्हणजेच मित्रांनो काहींचे 80 फूट, 300 फूट, 400 फूट अशा प्रकारची खोली बोरवेलवरती असते आणि या ठिकाणी सोलर पंप सोडण्यासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी केली जाते. आणि मित्रांनो, परंतु या ठिकाणी 210 फुटापेक्षा जर मटेरियल सोडायचं असेल तर कंपनीच्या माध्यमातून मनाई केली जाते आणि त्यासाठी तुमच्याकडून संमती मागितली जाते. मित्रांनो, ही संमती म्हणजेच एका स्टॅम्प पेपरवरती आपण लिहून दिले पाहिजे. पत्र 210 फुटापेक्षा जर तुमच्या बोरवेलची खोली खाली असेल तर त्याला पाणी उपलब्ध होत नाही, कमी प्रेशर फेकत आहे आणि मोटरच काम करत नाही. अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कंपनीकडे तक्रार जात असते आणि ह्या तक्रारी जात असताना कंपनीचे नाव हे खराब होत असते आणि त्यासाठी 210 फुटाच्या पुढे जर तुम्हाला सोलर पंप सोडायचा असेल तर कंपनीच्या माध्यमातून 100 रुपयाचा बॉन्ड या ठिकाणी कंपनी ही मागत असते. मित्रांनो, एका स्टॅम्प पेपरवरती लिहून घेतले जाते की आपण त्याचा या ठिकाणी नमुना देखील बघण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ना हरकत प्रमाणपत्र प्रति महाऊर्जा विभागीय महाव्यवस्थापक जो आपला विभाग असेल तो या ठिकाणी निवडणार आहे आणि पुढे शेतकऱ्याचे नाव, वडिलांचे नाव, राहणार, तालुका आणि त्यानंतर शेतकऱ्याचा अर्ज क्रमांक म्हणजेच MKID. नंतर मित्रांनो आधार नंबर या ठिकाणी विचारला जातो. नंतर मित्रांनो मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि कुसुम सोलर टप्पा 216 कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या HPनुसार आपण हा पंप निवड केलेला आहे त्या HPची क्षमता या ठिकाणी आपल्याला त्या स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायची आहे. नंतर मित्रांनो बोरवेलची खोली, त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने मी कोणत्या कंपनीची निवड केलेली आहे आणि त्या कंपनीची माहिती आणि माझ्या बोरवेलची खोली आणि सोलर पंपाच्या हेडनुसार मी 210 फूट वरती जो सोलर पंप निवडलेला आहे हा बसवण्यासाठी मी लिहून देत आहे की मला माझ्या बोरवेलची खोलीबद्दल परिपूर्ण माहिती आहे आणि मला 210 फुटापर्यंत जो सोलर पंप बसवायचा आहे तो मी या ठिकाणी लिहून देणार आहे. आणि हवामानाच्या बदलानुसार जर बोरवेलमध्ये पाण्याची पातळीवरती जर परिणाम झाला आणि ह्या परिणाम झाले असल्यास बोरवेल पाणी फेकणार नाही, उपसा करणार नाही, त्याला मी जबाबदार राहणार आहे. आणि स्वतः या ठिकाणी मी हा सोलर पंप बसवण्यासाठी संमती देत आहे आणि काही जर प्रॉब्लेम आल्यास मी स्वतः जबाबदार राहणार आहे. अशा प्रकारे एका संमतीपत्र म्हणजे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती या ठिकाणी हे शेतकऱ्याकडून लिहून घेतले जाते आणि ह्या जॉईंट सर्वेमध्ये या ठिकाणी करत असताना स्टॅम्प पेपर हा जॉईंट सर्वेच्या माध्यमातून कंपनीला पाठवला जातो आणि कंपनीच्या माध्यमातून देखील या ठिकाणी महाऊर्जाच्या माध्यमातून निवेदन काढण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांना डिमांड करण्यात आलेली आहे की 210 फुटापर्यंतच हे मटेरियल कंपनीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे आणि यामध्ये कुठल्या प्रकारचा बदल करण्यात येणार नाही. आणि मित्रांनो, शेतकऱ्याला जर यामध्ये काही बदल करायचा असेल तर तो स्वतः शेतकरी मित्रांना बदल करायचा आहे. आणि जर हा बदल करून काही प्रॉब्लेम झाला, सोलर पंपला मोटर पाणीच बाहेर फेकत नाही किंवा इतर काही प्रॉब्लेम झाले तर हे शेतकरी मित्रालाच या ठिकाणी जबाबदार राहायचे आहे. तर मित्रांनो, रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती कंपनीमार्फत हा जॉईंट सर्वे करत असताना या ठिकाणी लिहून घेतले जाते. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे तुमच्याकडून हे बोरवेलवरती जर तुम्ही सोलर पंप बसवत असाल तर या ठिकाणी तुम्हाला तुमची जर खोली जास्त असेल, 210 फुटापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या ठिकाणी अशा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायचे आहे, संमती द्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण नियमावली, नियम अटी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन अपडेट आपण चॅनलवरती घेत असतो. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.